जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवळी सर आमच्यासोबत आहेत. सर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नागपूर दौरा आहे आणि दीक्षाभूमीला ते भेट देणार आहे.
जरूर.
कशा प्रकारे प्रोटोकॉल आहे दीक्षाभूमीचा?
त्यांचा कार्यक्रम आला की दीक्षाभूमीला ते भेट देणार आहेत आणि त्यानंतर आमच्या विश्वस्त मंडळाने एक पत्र दिलं की कशा प्रकारचा यांचा कार्यक्रम त्या ठराविक वेळात 15 मिनिटात असावा. सगळ्यात पहिले तर मी आणि आनंद फुलझेले हे आम्ही त्यांना रिसीव्ह करू. त्याच्यानंतर स्तूपामध्ये आदरणीय पंतप्रधान येतील, बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिचं दर्शन घेतील, लॉर्ड गौतम बुद्ध यांच्यासमोर ते मेणबत्ती लावतील, प्रदक्षिणा घेतील आणि बुद्धवंदना घेतील आणि त्याच्यानंतर जे काही व्हिजिटर्स बुक आहे त्या व्हिजिटर्स बुकबद्दल मध्ये आपलं दीक्षाभूमीच्या बद्दल असलेलं मत मागतील. आणि त्याच काळामध्ये आम्ही त्यांना मोमेंटम देऊ. दीक्षाभूमीचं सोनेरी प्लेस, सोनेरी याच्यामध्ये कोटिंगमध्ये, सोन्याचं नाही, सोनेरी कोटिंगमध्ये आम्ही ते दीक्षाभूमीचं त्यांना मोमेंटम देऊ, बुके देऊ, शॉल देऊ आणि नंतर जातील. हे सगळ्या गोष्टी आम्हाला 15 मिनिटात करायच्या आहेत. तर त्याच्यामुळे अशा प्रकारची आमची आखणी राहतील. एक योग्य प्रकारचं होस्ट आम्ही आहोत, योग्य प्रकारचं एक स्वागत आम्ही त्यांचं करू.
ध्यान साधना सुद्धा प्रधानमंत्री करणार अशी माहिती आहे.
बघू, 15 मिनिटाच्या याच्यामध्ये जर त्यांना काही मिनिटं ध्यान साधना करायची असेल तर बिलकुलच करतील. ते आनंदाची गोष्ट आहे की बाबा एक पंतप्रधान दुसऱ्यांदा येत आहेत. म्हणजे मनमोहन सिंग येऊन गेलेत पण एकदाच येऊन गेले पंतप्रधान असताना. वाजपेयी साहेब सुद्धा येऊन गेले पण एकदाच येऊन गेले. त्याच्यानंतर राष्ट्रपती सुद्धा जर कोविंद म्हणा किंवा बाकीचे इतर राष्ट्रपती म्हणा, ते एकदाच येऊन गेले. परंतु नरेंद्र मोदी या 8 वर्षामध्ये 2017 एप्रिलमध्ये ते येऊन गेलेत. आज 8 वर्षानंतर परत दुसऱ्यांदा येतोय, त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागतच करतो.
बौद्ध राष्ट्रामध्ये जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जातात तर हम बुद्ध की धरती से आए हैं, ही बुद्धची धरती आहे. आज पवित्र दीक्षाभूमीला म्हणजे ते भेट देणार.
पवित्र दीक्षाभूमी आहे आणि मला आदरच आहे की याच्यापेक्षा कोणती आदराची गोष्ट राहू शकते की पंतप्रधान मोदी जिथे कुठे जातात तेव्हा ते सांगतात की बौद्धाच्या धर्तीवरून मी येत आहे. बऱ्याचशा गोष्टी अशा म्हणजे विरोधाला विरोध नसला पाहिजे म्हणून बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्या गोष्टी व्याख्यानासारख्याच असतात. कारण की एकदा मुंबईमध्ये सुद्धा मी मोदी साहेबांसोबत गेलो होतो इंदोमेला. त्याच्यानंतर मोदी साहेबांचं भाषण झालं. मोदी साहेब त्या भाषणामध्ये म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर हा चायवाला पंतप्रधान झाला नसता, असं सुद्धा मोदी साहेब त्या भाषणात म्हणाले. तर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल आदर ते व्यक्त करत असतील, या भूमीबद्दल भगवान गौतम बुद्धाच्या जन्म म्हणजे भूमीबद्दल ते बोलत असतील तर आम्हाला आनंदच वाटेल ना.
बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे जे विश्वस्त आहेत विलास गजघाटे सर, ते माझ्यासोबत आहेत आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा नागपूर दौरा आहे आणि या नागपूर दौऱ्यादरम्यान ते दीक्षाभूमीला सुद्धा भेट देणार आहेत. सर, जय भीम.
जय भीम.
काय सांगाल, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दीक्षाभूमीला भेट देणार आहेत, कशा प्रकारे कार्यक्रम आहे?
30 तारखेला रविवारी सकाळी भारताचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी या पवित्र दीक्षाभूमीवर 9:30 वाजता त्यांचं आगमन होईल. आगमन झाल्याबरोबर त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करू, आवक त्यांची अगुवाई करू आणि त्यानंतर त्यांना मध्यवर्ती स्तूपात घेऊन जाऊ. मध्यवर्ती स्तूपात घेऊन गेल्यानंतर ते बाबासाहेबांच्या मध्यवर्ती स्तूपात स्थित बाबासाहेबांच्या पवित्र अस्थीला पुष्प अर्पण करून अभिवादन करतील, वंदन करतील. त्यानंतर त्याला एक परिक्रमा करून ते स्तूपामध्ये स्थित भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमेला सुद्धा पुष्प अर्पित करून मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करून बुद्धवंदना ग्रहण करतील. बुद्धवंदनेनंतर ते ध्यान करू जर करण्याची त्यांची इच्छा झाली तर ती ध्यानचं आसन व्यवस्था सुद्धा आम्ही त्या स्तूपामध्ये त्यांची व्यवस्था करून ठेवली आहे. त्यानंतर त्यांचा व्हिजिटिंग बुकमध्ये ते आपला अभिप्राय व्यक्त करतील, लिहितील आणि त्यानंतर त्यांना दीक्षाभूमीतर्फे शाल, श्रीफळ, बुद्ध आणि धम्मा आणि दीक्षाभूमीची प्रतिकृती असलेली सोनेरी कलरची प्रतिकृती त्यांना आम्ही स्मारक समितीतर्फे भेट देऊ. त्यानंतर सुद्धा आम्ही त्यांना या दौऱ्यामध्ये एक विनंती केली होती की 2017मध्ये 14 एप्रिल 2017ला ते या ठिकाणी पहिल्यांदा आले होते आणि नरेंद्र मोदीजी हे भारताचे एकमेव पंतप्रधान आहेत जे दोनदा दीक्षाभूमीवर त्यांचं आगमन होत आहे. त्यांना बाबासाहेबांबद्दल कृतज्ञ आणि आदर आहे, त्यामुळं ते या नागपूर दौऱ्यात सुद्धा पुनश्च दीक्षाभूमीला भेट देत आहे. 17मध्ये आम्ही त्यांना डोमची प्रदक्षिणा करायला लावलेली होती. ते त्यांचा कार्यक्रमात ते मंजूरही झालं होतं. त्यावेळेस त्यांनी डोमची परिक्रमा केली. त्यावेळेस यावेळच्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि यावेळचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, नितीन गडकरी, मी आणि डॉक्टर राजेंद्र गवळी, सन्माननीय प्रधानमंत्रीजी यांच्यासोबत प्रदक्षिणा करताना आम्ही त्यांना त्या उत्तर दिशेची 3 एकर 84 आर जमीन दाखवली आणि ही जमीन दीक्षाभूमीला का मिळणं आवश्यक आहे याचं त्यांना निवेदन केलं होतं. त्यावर त्यांनी सकारात्मक निर्णय घेऊ असं त्यावेळेस आश्वासन करत होतं. यावेळेस सुद्धा मी त्या कार्यक्रमामध्ये त्या डोमचा परिक्रमाचा टाकलं होतं, परंतु SPG म्हणते अजून ते काही आलं नाही. जर ते आलं तर यावेळेस सुद्धा त्यांनी जर डोमची परिक्रमा केली तर त्यावेळेस मी त्यांना पुन्हा त्याची आठवण करून देऊ आणि आम्हाला विश्वास आहे की ते त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेतील. ते या ठिकाणी नागपूर शहरामध्ये संघभूमीला सुद्धा भेट देणार आहेत. या नागपूर शहरात दीक्षाभूमी आणि संघभूमी ह्या दोन भूमी आहेत आणि दोन्ही भूमीचे विचार वेगवेगळे आहेत. दोन्ही भूमीचे विचार जरी वेगवेगळे असले तरी या नागपूरच्या पुरोगामी शहरामध्ये दोन समाज अत्यंत सर्व जाती धर्मपंथाचे लोक गुणागोविंदाने आणि बंधुभावाने वागतात. ही या नागपूर शहराची परंपरा आहे आणि याचा आम्हाला गर्व आहे. नागपूरकरांना तो गर्व आहे की दोन विचारधारा असून सुद्धा ते समाज इथे एकत्र नांदतो. ही याचं या नागपूर शहराचं वैशिष्ट्य आहे. ते 9:25 ते 9:30च्या मधात त्यांचं इथे आगमन होईल.
म्हणजे आरक्षित वेळ तो आहे.
तो आहे ती 9:30.
अच्छा.
आणि 15 ते 20 मिनिटाचा आम्हाला त्यांनी तो कार्यक्रम इथे दिला आहे. इथून ते 9:45, 9:45 किंवा 9:50ला इथून प्रयाण करून ते माधव नेत्रालयाला जातील.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा नागपूर दौरा आहे. संघभूमीला सुद्धा भेट देणार आहेत आणि दीक्षाभूमीला सुद्धा भेट देणार आहेत. राजेंद्र गवई सरांनी सांगितलेलं आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जे आहेत त्यांच्या नागपूर दौरा आहे आणि दीक्षाभूमीला ते भेट देणार आहेत. दीक्षाभूमी स्मारक समितीचे डॉक्टर राजेंद्र गवई सर हे सचिव आहेत. एकूणच त्यांनी प्रधानमंत्री जेव्हा दीक्षाभूमीला येतील कशा प्रकारे स्वागत करण्यात येईल हे त्यांनी आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आपण बघत रहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्ध.